सोलापूर शहरांमध्ये गुरुवारी पहाटे पडलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण सोलापूर जलमय झाले. ते चित्र सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. विशेष करून हैदराबाद रोडवरील जुना विडी घरकुलमध्ये घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांची तारंबळ उडाली. रस्त्यावर सुद्धा गुडघ्या एवढं पाणी अजून सुद्धा थांबून आहे. त्यामुळे या पावसाचा अंदाज येतो. दरम्यान ही माहिती मिळताच महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तातडीने आपल्या यंत्रणेसह विडी घरकुलमध्ये पाहणी केली. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांचे चिरंजीव डॉक्टर किरण देशमुख तसेच या भागाचे माजी नगरसेवक प्रथमेश कोटे यांनी सुद्धा सोबत पाहणी केली. जुना विडी घरकुल परिसरासह मित्रनगर, शेळगीनगर भागातील घरामध्ये पाणी घुसले आहे. महापालिका आयुक्त स्वतः आल्याने नागरिकांनी त्यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या. आयुक्तांनी नागरिकांना दिलासा देताना आपल्या यंत्रणेला तातडीचे आदेश देत नाल्यामधून नागरी वस्तीमध्ये घुसलेल्या पाण्याला वाट करून देण्याच्या सूचना केल्या आहेत.
ఏ ఊరా?